नमस्कार मित्रांनो, JEET AGRO JEET TRACTORS YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहतोय Panesar G-60चं नवीन मॉडेल. स्पेशली हे फोर व्हील ड्राईव्हमधलं मॉडेल आहे. टू व्हील ड्राईव्ह आणि फोर व्हील ड्राईव्हचं ऑलमोस्ट सेम आहे, फक्त फोर व्हील ड्राईव्हमध्ये पाठीमागं फोर व्हील ड्राईव्हची सिस्टीम हे येणार आहे. तर जुने मॉडेल आणि नवीन मॉडेलमध्ये काय फरक झालेला आहे हे आपण आज प्रामुख्यानं पाहणार आहोत. तर जबरदस्त क्वालिटी आता पहिल्यापेक्षा खूप इम्प्रूव्हमेंट आहे मटेरियलमध्ये वगैरे. जे ब्रेकडाऊन्स येत होते सुरुवातीला, तर ते आता कंपनीने इम्प्रूव्हमेंट खूप केलेली आहे त्याच्यामध्ये. हेवी ड्युटी शीट मेटलचा वापर झालेला आहे. फीडर बॉक्स आहे हा. इथे हा चिखल वगैरे निघण्यासाठी कंपनी फिटेड सोय दिलेली आहे. डिस्क ब्रेक दिलेले आहेत मित्रांनो, डिस्क ब्रेक आहेत. मोठे हेवी ड्युटी पंप्स दिलेले आहेत. टायर जर बघितले आपण तर MRF कंपनीचे दिलेले आहेत, जे खूप इंडस्ट्रीमध्ये चांगले मानले जातात ते टायर दिलेले आहेत. इकडे जे बघून घ्या, इथं पहिले स्प्रिंगवाले आयडल यायचे, ते आता हे सिम्पल आयडल केलेले आहेत मेंटेनन्स कमी करण्यासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो हे जर एलिव्हेटर बघितलं तर ह्याच्यामध्ये लॉकिंग सिस्टीमवालं म्हणजे फोल्डेबल एलिव्हेटर दिलेले आहेत. तर कधी चॉक वगैरे झालं मातीने वगैरे तर ते साफ करण्यासाठी इझी होणार आहे. कॉम्प्रेसर दिलेलं आहे कंपनी फिटेड पाईप आणि गनसोबत. अदर ब्रँड फक्त कॉम्प्रेसर देतात, पण हे पाईप आणि गन कोणी देत नाही मित्रांनो. सगळ्यात जबरदस्त सिस्टम दाखवायची म्हणजे तुम्हाला ही फोर व्हील ड्राईव्हची जी सिस्टम आहे, हे ब्रँड न्यू ॲक्सल भारतात दुसरी कुठली कंपनी देत नाही मित्रांनो. एक दोन कंपन्या सोडल्या तर अदर कुठलीच कंपनी ब्रँड न्यू देत नाही. भले भले नामांकित कंपन्यासुद्धा हे जे फोर व्हील ड्राईव्हचा ॲक्सल आहे हा नवीन कोणी देत नाही. हे कोणाला बऱ्याच जणांना माहीत नसेल, पेंट झाल्यानंतर ते समजत नाही खरं तर, पण ते मिलिटरीच्या जुन्या गाड्यांचाच अल्टर करून ते दिलेलं असते. हे मात्र हे नवीन आहे. पाठीमागचे टायर जर बघितले तर BKT कंपनीचे आहेत, 9524 G60 double thresher model आहे. जबरदस्त क्वालिटी. त्याच्यावरती जे आहे हे कॅनपी अजून फिटिंग राहिलेलं आहे मित्रांनो. ते फिटिंग झाल्यानंतर गाडीचा लुक अजूनच छान होणार आहे. ही कंपनी आहे मित्रांनो, बघून घ्या.
मशीन खरेदी करण्यासाठी JEET AGRO कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. फक्त फोनवरती माहिती न घेता कृपया कराडला येऊन तुम्ही मशीन बुक करावी. फोनवरती बरेच लोक कॉल करत असतात रेट वगैरे विचारण्यासाठी, तर तसं न करता समोरासमोर येऊन आपलं आवडतं मशीन बुक करून घ्यायचं. टँकवरला झाकण दिलेलं आहे मित्रांनो. जबरदस्त. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.